श्री swami samarth. तुम्हा सगळ्यांचं आपल्या swami samarth Marathi या चॅनलवर मनापासून स्वागत. तर चॅनलवर कोणी नवीन असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री swami samarth लिहा. swami भक्तांनो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन swami sandesh घेऊन आलेलो आहे. आजचा swami sandesh आपण जाणून घेणार आहोत, पण आज संदेश सांगण्यापूर्वी स्वामींना काहीतरी सांगावं असं वाटत आहे आणि स्वामींना जे काही सांगायचं आहे ते काही अशा प्रकारे आहे की हे swami राया, तू माझ्या पाठीशी तू असल्याचा सतत मला भास होतो, माझ्या पाठीशी असल्याचा सतत मला भास होतो, माझ्या प्रयत्नांना यशही तोच देतो, माझ्या प्रयत्नांना यशही तोच देतो. माझी उपासना आहे मग इतकी, पण तरीही त्या उपासनेचे फळ इतकं देण्याचा मोठेपणा तूच करतोस. त्या उपासनेचा फल आभार इतका देण्याचा मोठेपणा तू करतोस. म्हणून स्वामींना फक्त एकच म्हणावंसं वाटतं, मन मंदिरात सजते जेव्हा मूर्ती साक्षात स्वामीजी मंदिरात जाते तेव्हा मूर्ती साक्षात स्वामीजी तेजोमय होऊन जाते, जीवन आणि शुद्धी होते, अंतर्मनाशी तेजमय होऊन जाते ही जीवन आणि शुद्धी होते अंतर्मनाशी. swami भक्तांनो, आपण जेव्हा स्वामींच्या सानिध्यात रमतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या स्वामीचा भास होऊ लागतो. आपल्या प्रत्येक क्षणाला असं वाटतं की swami mauli आपल्यासोबत आहे आणि ते फक्त वाटत नाही तर ते प्रत्यक्षात असं घडत असते. swami mauli आपल्या आजूबाजूला सतत वावरत असते, पण हे आपल्याला केव्हा जाणवतं? केव्हा आपण स्वामींच्या सेवेत तल्लीन होतो. swami सतत नामस्मरण करतो आणि प्रसंग कुठलाही आला, चांगला वाईट, सुखाचा दुःखाचा, तरी आपला स्वामीचा विसरत पडत नाही. तेव्हा आपोआपच या गोष्टी घडू लागतात. तुम्हालाही जर वाटत असेल की swami तुमच्यासोबत कायम राहतात तर कमेंटमध्ये श्री swami samarth लिहा. यासोबतच आजचा swami sandeshही शेवटपर्यंत आवर्जून ऐका. चला जाणून घेऊया swami महाराजांच्या आपल्या भक्तांना काय सांगत आहे ते. swami महाराज आपल्या भक्तांना एकच सांगतात की गुंठा एकर करून काहीच होत नाही. जाताना सोबत कुणी काहीच मिळत नाही. तर एक उठाव करून काहीच होत नाही. जाताना सोबत कोणी काहीच मिळत नाही. कितीही कोरले बांध तरी काही संपत नाही. मेल्यावर माणसाची संपत्ती कधी कामी येत नाही. मेल्यावर माणसाची संपत्ती कधी कामी येत नाही. काली आई इथेच राहणार, मात्र तू इथे राहणार नाही. ही काळी आई इथे राहणार, मात्र तू इथेच राहणार नाही. मेल्यावर 7/12च्या उतार्यावर तुझं नाव सुद्धा राहणार नाही. तो जो नाव सुद्धा राहणार नाही. हा नशिबात आहे त्यापेक्षा कमी अधिक काहीच मिळत नाही. अरे तुझ्या नशिबात आहे जे आहे त्यापेक्षा कमी अधिक कुणालाच आणि काहीच मिळत नाही. आणि ज्याच्या नशिबात खूप काय आहे ना, त्याला सुखाने अन्न कळत नाही. त्याला सुखाने अन्न कळत नाही. म्हणून सांगतोय, अरे नीट एक माणसाचे आयुष्य पुन्हा पुन्हा मिळत नाही. हे आयुष्य पुन्हा पुन्हा मिळत नाही, म्हणून हा मनुष्य देह तुला प्राप्त झालेला आहे. तर या आयुष्यामध्ये फक्त पैसा कमवण्याच्या मागे लागू नको रे. पैसा कमवणे हे गरजेचे आहे. जीवन जगायचं असेल तर पैसा खूप महत्त्वाचा आहे. कारण आजच्या या कलियुगामध्ये जगाकडे पैसा यालाच लोक विचारतात तो कैसा, ज्यांच्याकडे पैसा कैलास लोक विचारतात तो कैसा. तरीही या पैशाच्या हव्यासपोटी वाईट मार्गाला जाऊ नकोस. कुणाच्या तरी फसगत करू नकोस. कुणाला तरी चढवून, कुणाला तरी लुबाडून पैसा कमवण्याचा प्रयत्न कधीच करू नकोस. अरे अशा प्रयत्नाला तू कधी यश मिळणार नाही. आणि वाटलं कधी तुला यश मिळते तरीही ते तुला पटणार नाही आणि आमच्या दरबारात मात्र तुला स्थान कधीही मिळणार नाही. म्हणून तुझ्या पोटापाण्याचा परंतु नक्कीच कमाव. तुझी इच्छा आकांक्षा तो नक्कीच पूर्ण करेल. परंतु हा पैसा आयुष्यात जगण्यासाठी तो कमी होत आहे आणि ते आयुष्य जग नसतो विसरत. मात्र सदैव लक्षात ठेव, अरे हा सुंदर मनुष्य देह तुला लाभला आहे तर या आयुष्याचा स्वाद घेत प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस आनंदाने जगण्याचा प्रयत्न करून स्वतः काही आनंदात राहा. श्री swami samarth.